अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते आणि आज बघा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मी तुमच्यासमोर आणखीन एक नवीन आणि वेगळा अशा विषयाचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमधून अतिशय प्रभावी असा उपाय आपण आज जाणून घेणार आहोत. आणि हा उपाय कशासाठी आहे तर बघा, खास लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आहे. सध्या पितृपक्ष सुरू असल्यामुळे पितृपक्षासंबंधित भरपूर उपाय सेवा आपण जाणून घेतलेल्या आहेत. हे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर तुम्ही चॅनलला जाऊन नक्की तुम्ही पाहू शकता. मी आज जे काही तुम्हाला सेवा किंवा उपाय सांगणार आहे ती सेवा बघा आपल्याला येत्या गुरुवारी म्हणजेच उद्या करायची आहे आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही सेवा करण्याचा भर पुरेपूर प्रयत्न करा, कारण ही एक अशी सेवा आहे, ही सेवा केल्याने आपल्या वाट्यातील अडथळे दूर होत असतात, लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होत असते आणि जे काही आपण काम करतो मग ती नोकरी असू द्या किंवा व्यवसाय असू द्या, त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होण्यासाठी नक्कीच मदत मिळेल. बघा, सेवा करायची म्हणजे आपल्याला कोणीही बघा फुकट पैसा आणून देईल का, तर नाही. किंवा मग आपल्या दारासमोर कोणीतरी पैसा आणून ठेवलेल असंही नाही. बघा, याचा अर्थ असा अजिबात होत नाही. बघा, ह्या सेवा केल्याने असे चमत्कार सुद्धा घडत नाहीत. पण सेवा केल्याने काय होतं की बघा, आपण एखादं जे काम करतो ना त्या कामामध्ये जे काही अडथळे निर्माण होतात ते अडथळे दूर होण्यासाठी आपली ही जी सेवा आहे ही सेवा आपल्याला मदत करत असते. जेव्हा मेहनतीला लक्ष्मीची साथ मिळते किंवा मेहनतीला दैवी शक्तीची साथ मिळते तेव्हा खऱ्या अर्थाने आपली प्रगती सुरू होते. म्हणून जर तुम्हालाही सतत अपयशाला सामोरे जावं लागत असेल, खूप कष्ट करून अपार मेहनत करूनही जर तुमच्या पदरामध्ये फक्त अपयश निराशा येत असतील तर हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा. आता हा उपाय जो आहे तो मी तुम्हाला सांगते. हा उपाय बघा मी माझ्या मनाने तुम्हाला सांगत नाही, तर माझ्याकडे बघा सण वार व्रत वैकल्याचं एक पुस्तक आहे. ह्या पुस्तकामध्ये जी काही लक्ष्मी प्राप्तीसाठीची सेवा आहे सांगितलेली आहे त्या सेवेमधूनच मी तुम्हाला सांगणार. त्या पुस्तकामध्ये सर्व काही दिलेलं आहे, शुभ तिथी, शुभ वार, त्या सगळ्यांचं काही महत्त्व जे आहे तर या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. एक एक सणाचं महत्त्व अगदी डीपमध्ये सांगितलेलं आहे. तर बघा, तुम्हाला हे मिळालं तर ते तुम्ही नक्कीच घेऊन येऊ शकता. बघा, तुमच्यासाठी हे पुस्तक जे आहे ना ते खूपच उपयुक्त असं ठरू शकेल. त्याची किंमत पण काय फारशी नाही, तुम्हाला जास्तीत जास्त तीस ते चाळीस रुपयांपर्यंत ते पुस्तक जे आहे ना तर ते मिळून जाईल. बघा, यामध्ये या पुस्तकामध्येच हा जो उपाय आहे ना तर तो दिलेला आहे. तर बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रभावी उपाय, त्यातलाच हा एक उपाय जो आहे तो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पुस्तकामध्ये थोडंसं थो थोडक्यामध्ये सांगितलेलं आहे आणि मी तुम्हाला व्हिडिओमधून सविस्तर माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. तर बघा, गुरुवारी आपल्याला हा उपाय का करायचा, तर बघा गुरुवारच्या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. आता या दिवशी बघा गुरुपुष्यामृत योग नक्षत्र, गुरुपुष्य नक्षत्र हे प्रत्येक महिन्याला येत असलं तरीही बघा ज्या वेळेस गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येतं ना त्यालाच गुरुपुष्यामृत असं म्हटलं जातं. बघा, गुरुपुष्यामृत योगावर जर आपण काही वस्तू खरेदी केल्या तर नक्कीच आपल्या घराची भरभराट होते. आता त्यामध्ये बघा काय विशेष असं, बघा सोनं खरेदी केलं तर निश्चितच आपल्या घरामध्ये बरक बरकत होईल. बरेच जण पितृपक्षामध्ये सोनं वगैरे खरेदी करत नाहीत. जर तुम्ही तसं करत असाल तर खरेदी सोनं करू नका. बघा पण सोन्याहूनही मौल्यवान अशा काही गोष्टी असतात, जसं की श्रीयंत्र असतं किंवा लक्ष्मीला प्रिय असलेल्या कवड्या असू शकतात किंवा आपल्या देवघरामध्ये जी गोष्ट नाहीये ती गोष्ट तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात. तरी बघा पितृपक्षामध्ये जर तुम्ही काही घेणं टाळत असाल तर काही हरकत नाही. आता पितृपक्ष आहे पण वाईट असं काही नाही, पण तरीही ज्याची त्याची परंपरा असते, प्रथा असते. तुम्ही जर ते पाळत असाल तरी पाळायला काही हरकत नाही. पण जर तुम्ही ही सेवा केली तर मग बघा काय बिघडणार आहे तुम्हाला. बघा काही नवीन घेता येत नसेल तर ही सेवा करून बघा. सेवेला बघा कुठलाही नियम नसतो, कुठलंही बंधन नसतं. फक्त सेवा करत असताना ती सेवा आपल्याला अगदी मनोभावे करायची असते आणि त्या सेवेचं फळ जे आहे ना ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. ही सेवा जी आहे तर ती गुरुपुष्यामृताच्या दिवशी म्हणजे गुरुवारी आपल्याला ही सेवा करायची आहे. गुरुपुष्यामृत योग बघा, गुरुपुष्यामृत सुरू होत आहे. मी तुम्हाला टायमिंग सांगते त्याचा. सकाळ अकरा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि तो सहा वाजून बारा मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे दिवसभर आपल्याला या योगाची संधी प्राप्त होय. बघा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही ही सेवा करू शकता आणि ही सेवा करण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर बघा तुम्ही त्यासाठी तुम्हाला फुलवाती लागणार आहेत. ही चोवीस दिवसांची सेवा असणार आहे. फुलवातींची सेवा सुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. बघा काय करायचं तर आता ही सेवा करण्यासाठी आपल्याला चांदीचं निरंजन सांगितलेलं आहे. बघा तुमच्याकडे जर एक चांदीचं निरंजन आणायचं आहे आणि मग बघा त्या निरंजनामध्ये तुम्हाला या वाती लावत जायच्या आहेत. पण प्रत्येकाची परिस्थिती तशी नसते की चांदीचंच निरंजन घेऊ शकत जर तुम्ही नसाल तर बघा आपल्या आर्थिक अडचणी असतील तर आपण कसं घेणार, ते नाही घेऊ शकत. ते जर चांदीचं निरंजन नसलं तरी काही हरकत नाही, तुम्ही पणती घेऊ शकता. तुमच्या घरातला साधा दिवा सुद्धा तुम्ही या उपायासाठी घेऊ शकता. बघा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे आता एक दिवा घ्यायचा आहे आणि गुरुपुष्यामृत योगापासूनच बघा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर हा जो शिव तुम्हाला शुभ मुहूर्त मी सांगितलं त्यामध्ये तुम्ही कधीही ही सेवा करू शकतात. बघा तर त्या से सेवा काय आहेत की बघा या दिव्यामध्ये आपल्याला एक फुलवात ठेवायची आहे आणि ही फुलवात चांगली तुपामध्ये भिजवून आपल्याला घ्यायची आहे आणि ह्या दिव्यासाठी ह्या सेवेसाठी आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे. ही गोष्ट मात्र तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. त्यानंतर बघा एक फुलवात काढायची आणि ती प्रज्वलित करायची. प्रज्वलित करण्यापूर्वी लक्ष्मी मातेसमोर तुम्हाला संकल्प घ्यायचा. जर बघा तुम्हाला पूजा वेगळी मांडायची असेल तर तुम्ही तशी मांडू शकता, पण नाही मांडली तरी सुद्धा चालेल. देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीचा फोटो आहे तिथेच असू द्या, तुम्ही फोटोसमोर बसून, देवघरासमोर बसून लक्ष्मी मातेची बघा, लक्ष्मी मातेला तुम्हाला आवाहन करायचं आहे आणि तिला सांगायचं आहे की मी अशी अशी सेवा करीत आहे, अमुक अमुक सेवा करीत आहे, माझी अमुक अमुक इच्छा आहे, माझ्या अडचणी सुटाव्या अशी मी मनोभावे तुला प्रार्थना करत आहे आणि ही सेवा अगदी मनोभावे मी करत आहे. अशा पद्धतीने तुमच्या तुम्हाला लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे आणि तो दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे जी फुलवात आहे ती एकच आपल्याला प्रज्वलित करायची आहे. आता बघा, जोपर्यंत ती प्रज्वलित होत आहे तोपर्यंत तुम्हाला सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची आहे तर श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. एकदा तुम्हाला श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे. सोळा वेळेस केलं तर अतिउत्तम. पण जर तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर एकदा का होईना तुम्हाला श्रीसुक्त जे आहे ते म्हणायचंच आहे. बघा, श्रीसुक्त म्हटल्याने ना माता लक्ष्मी आपल्यावरती लवकर प्रसन्न होते. माता लक्ष्मीच्या ज्या काही कुठल्या सेवा असतात ना त्या सेवेमध्ये आपण श्रीसुक्त हे म्हणतच असतो. त्यानंतर बघा, श्रीयंत्रावरती आता एकदा श्रीसुक्त, त्यानंतर पुन्हा एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळेस कुबेर मंत्र. हे जे काही मंत्र मी तुम्हाला सांगितलेत ते फार मंत्र आहेत असं तुम्हाला वाटत असेल, पण हे मंत्र काही जास्त मोठे नाहीत आणि अवघडही नाहीत. तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये सर्व काही तुम्हाला दिलेलं आहे आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा काढून तुम्ही एका कागदावर लिहू शकता किंवा स्क्रीनशॉट काढून सुद्धा तुम्ही तशा पद्धतीने सेवा करू शकता. बघा, आता सेवा तुमच्या लक्षात आल्या असतील तर काय करायचे आहेत. बघा, पहिला दिवस आहे, थोडंसं तूप असणार आहे आणि म्हणून तो दिवा विझूही शकतो. तर ही सेवा होईपर्यंत तुम्ही त्यामध्ये तूप जे आहे ते टाकत राहायचे आहे. हा जो दिवा आहे तो तुम्हाला विझू द्यायचा नाही, एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. बघा, ही एक काळजी घेतली तर नक्कीच तुमची सेवा होईपर्यंत तो जो दिवा आपण प्रज्वलित केला आहे तर तो राहून जाईल. अशा पद्धतीने बघा ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. ही झाली तुमची पहिल्या दिवसाची सेवा. बघा, आता तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या दिवसापासून तुम्हाला बारा फुलवाती दररोज एक याप्रमाणे वाढवत जायचे आहेत. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही एक फुलवात घेतली, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी पाच, असं करत तुम्हाला अगदी बाराव्या दिवसापर्यंत तुमची बारावी फुलवात आली पाहिजे. बघा, बारावी फुलवात म्हणजे काय, तर बारा फुलवाती तुम्हाला लावायच्या आहेत. पहिली फुलवात जळालेली असेल तर दुसऱ्या दिवशी नवीन दोन वाती घ्यायच्या आणि त्या प्रज्वलित करायच्या. अशा बाराव्या दिवशी बारा वाती तुमच्या देव्यामध्ये असणार आहेत. तर बघा, आता हे झालं बारा दिवसांचं. आता तेराव्या दिवशी काय करायचं, तर बघा तेराव्या दिवशी पुन्हा आपल्याला बारा वाती ज्या आहेत त्या प्रज्वलित करायच्या आहेत. त्यानंतर बघा, बारा फुलवाती तुम्हाला प्रज्वलित करून झाल्यानंतर ही सेवा जशी मी सांगितली सेवा तशीच आहे, सेवेमध्ये काहीही बदल नाही. मी जशी सेवा सांगितली तशीच करायचं आहे. मग चौदाव्या दिवसापासून तुम्हाला एक एक फुलवात जी आहे तर ती कमी करत जायची. सुरुवातीला जसं आपण एक एक वाढवली ना तसं तुम्हाला एक एक फुलवात जी आहे ती कमी करायचं आहे. म्हणजे चोवीसाव्या दिवशी तुमची पुन्हा एकदा एकच फुलवात जी आहे तर ती येईल, हे तुम्हाला लक्षात घ्या. बघा अशा प्रकारे तुम्हाला ही जी चोवीस दिवसांची सेवा आहे, फुलवातींची सेवा करायची आहे. तर तुम्हा सगळ्यांना बघा मी या व्हिडिओमध्ये मी अगदी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा तरीही तुम्हाला जर काही वाटलं विचारावं, शंका असतील तुमच्या, तर ते नक्कीच तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. तर बघा आता ह्या सेवा तुमच्या लक्षात आल्याच असतील. तर बघा या सेवेने काय होणार आहे, सुरुवातीला जसं सांगितलं तसं तुमच्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी या सेवेचा मदत होईल. कारण या जगामध्ये बघा पैशाशिवाय काहीही चालत नाही, त्यामुळे आपल्याकडे पुरेसा पैसा असणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. बघा नक्कीच आर्थिक अडचणी असतील तुमच्या आणि त्या सोडवण्यासाठी तुम्ही ही सेवा सुद्धा करून बघा. आणि याचे नियम काय तर ते बघा, सुरुवातीला आपण संकल्प घेतला आहे त्यामुळे ह्या चोवीस दिवसांमध्ये आपल्याला मांसाहार करायचा नाही. अर्थातच बघा पितृपक्ष चालू असल्यामुळे मांसाहार कुणीही करत नसेल आणि त्यानंतर लगेचच नवरात्रीला सुरुवात होत आहे, त्यामुळे पूर्ण नवरात्रीमध्ये देखील मांसाहार हा बंदच असणार आहे, त्यामुळे ती फार मोठी तुम्हाला अडचण येणार नाही. आणि जर तुमचा प्रश्न असेल की आता ब्रह्मचार्याचे पालन करावे का, तर बघा ब्रह्मचार्याचे पालन करण्याचा असा ह्या सेवेमध्ये काही नियम नाही. पण आता तरी बघा सध्या नवरात्र सुरू होणार आहे, त्यामुळे नवरात्रीमध्ये आपण तसंही ब्रह्मचार्याचे पालन जे आहे तर ते करतच असतो. या व्यतिरिक्त बघा दुसरा नियम जो आहे तर तो बघा दुसऱ्यांच्या घरचं तुम्हाला खायचं नाही, प्यायचं नाही, पर अन्न जे आहे ना तर ते तुम्हाला घ्यायचं नाही. शक्यतो तुम्ही या दिवशी सेवा करत असताना बाहेरचं खाणं टाळावं आणि तसे तुम्हाला जर खाण्याची वेळच आली तर तुम्ही खाऊ शकतात. या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही नियम या सेवेला नाहीये. बघा ही सेवा जी आहे ना ती अतिशय सोपी आणि साधी सेवा आहे. ही सेवा ऐकताना आहे ना तुम्हाला थोडंसं अवघड आणि थोडंसं जास्त क किटकिट वाटत असेल, पण बघा एकदा तुम्ही सेवेला सुरुवात केली ना की सर्व तुम्हाला सरळ होऊन जाईल, व्यवस्थित होऊन जाईल आणि तुम्हाला या सेवेचा चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर बघा आता ज्यांचा मासिक धर्म असेल ना तर त्या महिलांनी काय करायचं, तर बघा आता या सेवेचा नियमच असा आहे की गुरुपुष्यामृत योगावर या सेवेचा आपल्याला सुरुवात करायची असते. मग ज्यांना या दिवशी सेवा करणं शक्य होणार नाही अर्थात ते करू शकणार नाहीत, कारण ज्यांना मासिक धर्म आलेला आहे ते करू शकणार नाहीत आणि ज्यांना मासिक धर्म आलेला नाही त्या जे सेवा आहेत ना ह्या करू शकतात. पण समजा जर एखाद्या महिलेला मासिक धर्म असेल तर मग तुम्ही मी जसं सांगितलं तसं ही सेवा जी आहे तर ती करू शकणार नाही. पण तुम्हाला काळजी करण्यासारखं काही कारण नाही. पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा गुरुपुष्यामृत आहे आणि पुढच्याही महिन्यामध्ये जर तुम्हाला शक्य नाही झालं तर त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये देखील गुरुपुष्यामृत आहे, त्यावेळेस देखील तुम्ही ही सेवा जी आहे ना तर ती सेवा करू शकता. तर बघा, यामध्ये अवघड असं काहीच नाही आहे. बघा, ही सेवा मात्र तुम्हाला इतकंच लक्षात ठेवायचं आहे की ही सेवा जी आहे ती फक्त तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरच करायची आहे. बघा, आता ह्या सेवेला सुरुवात करायची केली की मध्येच तुम्हाला मासिक धर्म आला तर मग काय करायचं? अर्थातच मासिक पाळीचे चार दिवस सोडून पाचव्या दिवशी नव्याने तुम्हाला सेवेला सुरुवात करायची. नव्याने म्हणजे काय, तर पुन्हा पहिल्यापासून वाती लावायच्या का? तर नाही. जिथपर्यंत तुमच्या वाती लावून झाल्या असतील, जिथपर्यंत तुमच्या सेवा झालेल्या असतील, तिथून पुढून समजा तुम्हाला पाच तुमच्या सेवा झाल्या असतील, त्यानंतर मग तुम्हाला मासिक पाळी आली असेल आणि मासिक पाळीनंतर मग पुन्हा तुम्हाला सहा फुलवातींपासून या सेवेला जी आहे तर ती सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. बघा, महिलांना तर ही सेवा करता येणारच आहे, पण पुरुषांची जर इच्छा असेल तर ते देखील ही सेवा करू शकतात. बघा, कुठलीही गोष्ट जी आहे ना तर ती अगदी मनापासून केली तर त्याचं फळ जे आहे ना ते आपल्याला मिळतच असतं आणि गुरुपुष्यामृतासारखा चांगला शुभ योग जो आहे तो आपल्याला नाही, त्यामुळे या गुरुपुष्यामृत योगाचा चांगली संधी आपल्याला ला चालून आलेली आहे. तर या संधीचा तुम्ही फायदा करून घ्या. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.